Sangli शहरामध्ये गुंतवणुकीचा विचार करताय? कमर्शियल लोकेशन हवं आहे, स्वतःलाच व्यवसाय करायचा आहे किंवा नामांकित ब्रँड्ससाठी भाडे तत्वावर द्यायचा आहे? मग डोळे झाकून एकच पर्याय, श्री राजलक्ष्मी मॉल. Sangli जिल्ह्यातील नामांकित, अनुभवी व सुप्रसिद्ध श्री राजलक्ष्मी ग्रुप यांचे श्री राजलक्ष्मी मॉल. एकाच छताखाली branded showrooms, restaurant, gym, food court, multiplex theatre, club house, game zone. नुसता मॉलच नाही तर लवकरच सांगलीमधील multi branded entertainment centre. Shri Rajlakshmi मॉलमध्ये आपली गुंतवणूक करा आणि मिळवा प्रचंड परतावा आणि प्रचंड फायदा. श्री राजलक्ष्मी ग्रुप आता पुण्यामध्ये देखील. अनेक गुंतवणुकींचे पर्याय उपलब्ध.
नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आमदार सुहास बाबर आणि युवा नेते अमोलदादा बाबर यांनी नगरपालिकेत सत्तांतर घडवून आणल्यानंतर अनेक राजकीय चर्चांना ऊत आला आहे. आमदार सुहास बाबर यांनी अतिशय योजनाबद्ध रणनीती आखत पाटील गटाला गाफील ठेवल्याचेही बोलले जात आहे. लोकसभा निवडणुकीपासूनच आमदार सुहास बाबर यांनी जोरदार बांधणी करत यावेळी सत्ता आणायचीच या जिद्दीने कामाला सुरुवात केली होती. पाटील गटाचे खंदे समर्थक ॲडव्होकेट धर्मेश पाटील यांनी पाटील गटाला रामराम केला आणि त्यानंतरच पाटील गटातील अनेक समर्थक बाबर गटात गेले आणि बाबर गटाला उमेदवारसुद्धा मिळत नाही म्हणणाऱ्यांना नगरपालिका निवडणुकीत एकास एक असे मजबूत पॅनलच उभा करून अशक्य वाटणारी गोष्ट शक्य करून दाखवली. प्रभागात सौ रुपाली धर्मेश पाटील यांचा उमेदवारी अर्ज भरल्यापासूनच ॲडव्होकेट धर्मेश पाटील यांनी आपण तीनशे ते साडेतीनशे मतांनी जिंकणार असे विश्वासाने बोलून दाखवले होते. पण पाटील गटाच्या कार्यकर्त्यांनी ते फारसे मनावर घेतले नाही. पण आमदार सुहास बाबर यांच्या पाठिंब्याने ॲडव्होकेट धर्मेश पाटील यांनी अतिशय योजनाबद्ध रणनीती आखली आणि प्रभागातील दोन्ही बाबर गटाचे उमेदवार जिंकले. आता बाबर गट सत्तेत आला आणि उपनगराध्यक्ष पदासह नगरपालिकेत अनेक पदावर काम केलेल्या सौ रुपाली धर्मेश पाटील यांनाच उपनगराध्यक्षपद मिळणार अशा चर्चा सुरू झाल्या. पण ॲडव्होकेट धर्मेश पाटील यांनी मनाचा मोठेपणा दाखवत नवीन उमेदवारांना संधी द्या, आम्ही त्या पदावर काम केले आहे असे सांगत बाबर गटात उपनगराध्यक्ष पदावरून टीका करणाऱ्यांना जोरदार चपराकच दिली आहे. उपनगराध्यक्ष पदासाठी स्पर्धा असताना ॲडव्होकेट धर्मेश पाटील यांनी मात्र नम्रता दाखवल्याने आपसुकच पार्टीतील त्यांचे वजन मात्र नक्की वाढल्याच्या चर्चा होत आहेत. एकेकाळी युवा नेते वैभव पाटील यांचे कट्टर सहकारी असलेले ॲडव्होकेट धर्मेश पाटील आता आमदार सुहास बाबर यांच्या तेवढेच जवळ गेले असले तरी बोलताना मात्र त्यांनी वैभव पाटील यांच्याबद्दल आदर दाखवल्याने ते एक भविष्यात मुरब्बी राजकारणी व ताकदवर व्यक्तिमत्व बनणार एवढे मात्र नक्की. Abhijit Shinde, Prime News, Vita.